तर मंडळी मटका कुल्फी. मंडळी नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी आपला ब्लॉग इथून स्टार्ट झालेला आहे. आज आहे अठरा एप्रिल. अठरा एप्रिल म्हणजे आज आमची पहिली ॲनिव्हर्सरी आहे आणि ॲनिव्हर्सरी सोबत सोबत आज आमचा परीचा काय म्हणतात त्याला बारसं, म्हणजे छोटासा प्रोग्राम आहे. तर तिला देवीजवळ पाळण्यात टाकणं आहे, काही मोठा प्रोग्राम नाही आहे. पण आता त्या प्रोग्राम आहे, आज एकच तारीख आलेली आहे. तर ॲनिव्हर्सरी ॲनिव्हर्सरीचे इकडे दूर लक्ष होऊ शकते. तिकडून जर लवकर आलो तर सेलिब्रेशन करू. बघा ब्लॉगमध्ये कसं काय होते तर आपण पाहूच नंतर थोडं थोडं. तर हे पाहून घ्या पूजा मॅडम कशा दिसून राहिल्या, इकडे पाय कशा दिसून राहिल्या नक्की कमेंट करून सांगा. अस्सल मराठी लोक. इकडे पाय जराशी दाखव ना. आज लय दिवसाच्या बाद चमकली ते. अरे चमकली म्हणजे खूप दिवसाच्या बाद आज त्या साडी वगैरे ते घातली ना. तर मंडळी आज प्रोग्राममध्ये जाणार. आता प्रोग्राम कसा होणार काय होणार तिथं जाऊन माहीत पडेल. तर ह्या आमचा भाचा आहे, येणार नव्हता पहिले, इकडे इकडे, तर त्याला वेळेवर रेडी केला कसं तरी जबरदस्तीनं. तर चला आता निघू आपण, सगळी तयारी झालीच आहे.
तर मंडळी आता मी निघालेलो आहे ब्राह्मणवाडा थडीसाठी. तर आम्हाला आमच्या मुलीचं बारसं आहे, तिथं पाळण्यात घाल घालणं आहे गंगादेवीजवळ. तर बाई माझी बायको, मटकू आणि सिस्टर, काकू, पूर्ण फॅमिली. तर मंडळी या ठिकाणी आम्ही पोचलेलो आहे ब्राह्मणवाडा थडी. हे पाहून घ्या, हे पूर्ण जे गेट आहे मंदिराचं गेट आहे. तर खूप मस्त एक संस्थान आहे, गंगामाई संस्थान महाद्वार ब्राह्मणवाडा थडी. पाहून घ्या, खूप सुंदर असं ठिकाण आहे. आणि तर या ठिकाणी माझ्या मुलीला पाळण्यात घालण्याला पाळण्यात टाकणं आहे मंडळी. तर इथे कबूल केलेलं होतं. तर हे प्राजक्तताई मुलीला घेऊन घ्या, तर पूर्ण फॅमिली.
बिलकुल चांगलं येऊन राहिलाय.
तर हे नेट खूप छान टाकलेले आहे मंडळी. पाय उन्हाळ्याचे पाय गरम झाले नाही पाहिजे त्यासाठी हे नेट टाकलेली आहे खाली. आणि हे पाहून घ्या, हे ठिकाण आहे गंगा मातेचं. याच ठिकाणी मला पण पाळण्यात टाकलेलं होतं मंडळी.
आणि मी जेव्हा पण कधी इथे जातो तर या ठिकाणी दर्शनासाठी येतो. हे गंगामायाचं मंदिर आहे, पाहून घ्या, तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या. तर मंडळी हे आहे आमची क्यूट परी. तर बघा, तर आता या ठिकाणी असं शॉर्टकटमध्ये प्रोग्राम होता हा, तर फक्त पाळण्यात टाकणं होता आणि त्याच दिवशी आमची ॲनिव्हर्सरी पण होती, तर एकत्रच प्रोग्राम आले. तर कोणताच प्रोग्राम चांगला करता नाही आला, म्हणजे झाला व्यवस्थित सगळंच, पाळण्यात टाकणं पण चांगलं झालेलं आहे. आणि इकडून घरी जाण्यासाठी खूप वेळ झालेला आहे आम्हाला. तर नंतर जलेबी वगैरे प्रसाद पेढा वाटणं सुरू झाला, पाहून घ्या. तर मंडळी आम्ही रात्री पोचलो आहे साडेआठ नऊ वाजता घरी. तर खूप जास्त थकलेलो होतो, तर चहा वगैरे घेतला सर्वांनी मस्तपैकी. हे पहा पूजा, स्वाती, मी सगळेजण खूप थकलेलो होतो, चहा घेतला. आणि हे पहा मटकू, दर्शू. तर मंडळी सगळे थकलेले होते, पण हे मॅडम काही थकलेली नव्हती बा. तिकडून आल्यानंतर साडीचं कॉम्पिटिशन, एक बा घालून पोहते, ते घालून पोहते, पाहून घ्या किती मटकून राहिली. बस रे बस बा. तर खूप जास्त झोप येत होती. ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम पण होता. तर इकडे दर्शना प्रांशू डेकोरेशन करत होते, पण मी पण त्यांना सपोर्ट करायसाठी सुरू झालो, त्यांना हेल्प केली. तर पाहून घ्या, हॅपी ॲनिव्हर्सरीचं हे सगळं आणून ठेवलं होतं आधी, पण खूप वेळ झाला. रात्री तिकडून आल्यानंतर डेकोरेशन केलं असं शॉर्टकटमध्ये. तर
नाही केलं तर.
मग सुरू झाली ॲनिव्हर्सरी. तर मंडळी vlog कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
Happy birthday, happy anniversary.
But happy anniversary ना ते. हार्दिक शुभेच्छा, हॅपी anniversary anniversary.
माणसं अंगावर वरते बस.
पाय पांच्या दुसरी खुर्ची घे.
नाही आईले म्हणतात दुसऱ्या.
अरे अरे नाही तो मोठं अजून मग नाही राहत नाही तिथं.
का हो? आई
पुरे शांतीत केले सगळे जण, शांतीत बसले. हे पापणी लेकरू बघून राहिले आतापासूनच. हे पार्टनर द्यायचे. हे हे दुसरे एक, हे दुसरे महारथी आमच्या घरचे.
मला तर काय फोटोग्राफर आहे ना मी.
हा हे हा आमचा एकदम ब्रँडेड वाला फोटोग्राफर,
हा काय म्हणते, बिन पगारी बिन पगारी फुल अधिकारी.
पुरं पैसे देऊन आणलेला फुल अधिकारी. हे माग मागून हरिभाऊ आले फुग्गे घेऊन दोन चार.
हे बघा मित्रांनो, ही माझी कमाई
नाही, कमाई बंद केली तुझी आता.
दोन चार सहा सहा रुपये मी कमावले.
इकडे पारे थांबा, पहिले फोटोच काढू द्या तुमचा. स्वाती ते पाय इकडे, अशी तर तू पाय.
तर मंडळी, अशा प्रकारे आपला <clears throat> anniversary celebration झाली आहे. सगळ्यात मोठं श्रेय
दर्शना इंगळे.
दर्शना इंगळे हिनं. तिचं नागपूर पूर्ण वाहत होतं तरीसुद्धा सर्व्हिस दिली फुल.
हम्म. आमच्या नागपूरमधून मेवणीच येत होता.
तर आम्ही बारशावरून आल्यानंतर तुम्ही ब्लॉग पाहिलाच, तर खूप वेळानं आलो. आता अकरा वाजले, खूप जीवार येत होता, पण तरी हिचं नागपूर वाहत होतं तरी हिनं हे सेलिब्रेशनचं डेकोरेशन करू लागली.
जहाँ दर्शना इंगळे होती है वहाँ सब कुछ पॉसिबल होता है.
खूप खूप धन्यवाद.
ओ my God, दे दे
त्याच्यानंतर कॅमेरामॅन, व्हिडिओग्राफर यांनी आपला सपोर्ट केला ब्लॉग काढासाठी.
स्वतःची तारीफ स्वतः करा लागत.
या आमचा केक
त्यानंतर झोपीतून उठून वेळेवर आलेली
तुमच्या मनापासून खूप खूप आभार.
भाऊ, जमला केक आमचा.
प्रणाली, खूप खूप धन्यवाद.
उपस्थिती उपस्थिती दर्शवली.
उपस्थिती दर्शवली, म्हणजे एवढ्या रात्री एका फोनवर आली सेलिब्रेशन करासाठी, कोणी नव्हतं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि ह्या आमचा खाय गोबऱ्या प्रांशू यानं ह्या केक अर्धा गायब करून टाकला. ह्या भिडला होता बिलकुल, जसा भात खातो का नाही, मच्छी भात खातो का नाही, तसा भातावर भिडला होता हा.
मस्त लागून असं वाटणार तू राहते की नाही राहत.
तर अजून सर्वांचं ज्यांनी कोणा आपल्या सोशल मीडियातर्फे सर्वांना आपल्याला सर्वांनी ज्यांनी कोणी विश केलं ॲनिव्हर्सरीचे खूप खूप मनापासून शुभेच्छा दिल्या, त्यांना पण मनापासून मी धन्यवाद देतो.
अरे पैसे वसूल झाले बाकी आमचे. हे हे मस्त जमला आता भाऊ. आमच्या त्या केकचे पैसे वसूल झाले भाऊ पुरे.
खूप खूप मनापासून सर्वांना धन्यवाद.
खरंच देवा शपथ चांगला झाला.
तर आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
चांगलं आहे.
आपल्या चॅनलले फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा.
हे भैया त्या मामा
तर मग गुड नाईट, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.
मला बेस चांगला आवडला, पण बेस लागून मला चांगला, म्हणजे कसं
चांगलं आहे.
तर अजून शुभेच्छुक बाकी आहे, त्याला दाखवत तुम्हाला.
क्रीम कमी तर बेस चांगला लागून आला आहे का नाही? क्रीम कमी लागून आला, बेस लागून आला, त्याच्यावर केक बरं लागून आला.
तर आज ॲनिव्हर्सरी झाली, तर खूप जास्त थकलेलो होतो. तू थकली नाही का?
हा.
तर thank you so much सगळे,
काय? Thank you so much सर्वांना.
ज्यांनी कोणी शुभेच्छा दिल्या त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद, माझ्याकडून, हिच्याकडून. आणि हिचं कोणतं का तर एवढ्या रात्री हे अच्छा केक हिच्याकडून भेटलेला आहे आणि एवढ्या रात्री तिकडून आल्याबरोबर हे पहा स्वयंपाक करासाठी भिडलेली आहे.
सगळ्यांना जेव घाला प्रियंका. केक माझ्याकडून आहे.
एवढ्या रात्री भुका लागल्या.
गाईज, आमच्या वहिनीनं गिफ्ट आणलं दादासाठी, पण त्यांना काही आठवण नाही आहे. मी सांगून देतो, पण आता ते पाहून घेतो तुम्ही व्हिडिओ मध्ये काय आहे तो.
तर आता व्हिडिओ
वहिनी, गिफ्ट कधी देता?
तर ते गिफ्ट आता नंतर कधी, आता खूप वेळ झाला, ब्लॉग खतम करून टाकू आपण.
नंतर कधी देईल, उद्या दिलं तरी चालते.
तर आता
हो.
पाहून घ्या, जे हे बदललं आम्ही कपडे वगैरे चेंज केले थोडेसे, खूप जास्त थकलेलो होतो त्याच्याच्यानं.
सगळ्याच कंटेंट एकाच दिवशी भेटेल तर कसं काय?
तर मग गुड नाईट, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, Take care.
Bye bye.
आपलं जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी. चला जय महाराष्ट्र.
चल मग हरिद्वार मला नेऊन सोड या गोष्टी.
थोडा कष्ट ठेवा लागतो.